नमस्कार मित्रांनो, माझं नाव पवन आडे, मी महाराष्ट्रातील रहिवासी आहे. मित्रांनो, तुम्ही कुंभमेळावाचे व्हिडिओ बघतच असाल असं मला वाटतंय. आता कुंभमेळावा 144 वर्षानंतर हा भरतोय. इथे योगीजींनी 40 करोड येणार होते लोक, जे नागरिक, जे भक्तजन, ते 40 करोड येणार होते. आम्ही 100 करोड लोकांची व्यवस्था केली, तुम्ही या, असं योगीजींनी सांगितलंय. उत्तर प्रदेशचे जे मुख्यमंत्री आहेत, जे प्रयागराजमध्ये आपलं कुंभमेळा भरत आहेत आणि त्या राज्याचे मुख्यमंत्री योगीजी हे सर्वांना माहित आहे. त्यांनी अतिशय उत्तम व्यवस्था केली. 40 करोड येणार होते म्हणते, 100 करोड जरी आले तरी आम्ही तुमची व्यवस्था केलेली आहे. एकदम कडोकट बंदोबस्त केलेले आहे. परिंदा भी पर नहीं मार सकता असं सगळ्या न्यूज चॅनलने संपूर्ण कुंभमेळाचं नियोजन दाखवलं होतं कुंभमेळाच्या भरण्याच्या अगोदर. पण झालं असं मित्रांनो, तुम्ही बघतायच, त्या दिवशी चेंगराचेंगरी झाली. तिथे खूप चेंगराचेंगरी झाली, संगम मध्ये झाले आणि झुसीमध्ये सुद्धा झाले. न्यूज चॅनलने फक्त संगम मधलीच बातमी दाखवली आणि झुसी मधली दाखवलीच नाही. त्यांचे सरकारी आकडा सांगते की 30 नागरिक मयत झाले तिथे, चेंगराचेंगरी 30 नागरिकांची मयत झाली. आता ती चेंगराचेंगरी एवढी भयानक होती, तुम्ही बघू शकता की तिच्यात मुलबाळ असेल, तिच्यात वृद्ध आजारी असेल, वृद्ध आई असेल, वृद्ध पिता असेल, कोणी नागरिक असेल, आणि ते दाबल्या गेले, एका पायाच्या खाली दबल्या गेले, कुठे दाबल्या गेले, म्हणून त्यांची मृत्यू झाली. आता मृत्यू झाली हे ठीक आहे, चेंगराचेंगरी कुठेही होते, अनेकदा अनेकदा झाली चेंगराचेंगरी, इथे सुद्धा झाली. पण यात कोण होते? फक्त गरीब लोक, गरीब माणसे. आणि ती का झाली? तर या लोकांनी जे युपी मध्ये जे नियम चालले, VIP लोकांसाठी दर्शन वेगळे आणि आपल्या गरिबांसाठी दर्शन वेगळं. म्हणजे VIP लोकांना अगोदर दर्शन पैसे घेऊन, जे बडे बडे श्रीमंत लोक आहेत, देवधार्मिक मध्ये सुद्धा हे लोक असे करतात, VIP लोकांना दर्शन आणि 10-10 किलोमीटर गोरगरिबांना चालावा लागतो एका लाईनने, आणि VIP लोकांना आलंय की फोटो काढायचं, आरामानं आंघोळ करायचं, त्यांच्यासाठी एवढं सर्व काही निवांत आहे. आणि आपल्यासाठी भीडमध्ये जायचं, गर्दीत जायचं, तिथे करोडो लोक आले. आता एवढी एवढी VIP साठी थांबावं लागते म्हणे, लाईन जाते, लाईनने गाडी जाते, त्यावेळेस थांबावं लागते साधारण लोकांना. मग का चेंगरा चेंगरी होणार नाही? एवढं दम घोटल्या जाते, कंटिन्यू चालायचं, कंटिन्यू गर्दी, VIP लोकांचं दर्शन वेगळं, आणि जोपर्यंत VIP लोकांचं आंघोळ होत नाही, दर्शन होत नाही, तोपर्यंत दुसऱ्या माणसांना तिथे स्थानच नाही. मग परेशान होऊन आपल्या नागरिकांनी हे अशी चेंगराचेंगरी झाली. पण ही कोणामुळे झाली?
VIP यांनी VIP दर्शन घेतले म्हणून देवा धार्मिक मध्ये, आणि यांनी दावा सुद्धा केले, तुम्ही या, आम्ही तुमच्यासाठी सर्व व्यवस्था केले, कडोकड बंदोबस्त केले, खूप पोलीस बंदोबस्त आहे. पण त्या दिवशी न्यूज मध्ये बघितलंय 10 लाख लोक नागरिकांसाठी फक्त 2 कॉन्स्टेबल, एक लेडीज आणि एक जेंट्स. तुम्ही विचार करा, 10 लाख नागरिक एक जेंट्स आणि एक लेडीजने थोपवल्या जाणार का? ते झुसीमधलं प्रकरण. आणि तिथे हजारो, एका दुकानात तर 6-7 लाशे पडून होती. आणि हे असो, झाली गोरगरिबांची मयत झाली, यांना काही घेणं देणं नाही. पण प्रकरण दाबण्यासाठी यांनी, काही लोक सांगतात, तिथले काही नागरिक म्हणत आहेत, आमच्या समोर आमची डेड बॉडी आमच्या नातेवाईक भेटत नाही. काही लोकांचं म्हणणं आहे की खूपच जास्त तिथे मयत झाली. 30चा आकडा तर हे सांगते का सांगते की फेल नाही झालं पाहिजे. अरे गोरगरिबांचं इथे मरण होतंय, तुम्ही तुमचा कार्यक्रम बघा लागले, कशासाठी मग हे गोरगरिबांचं जीव घेण्यासाठी? आज कोणाचा बाप गेलाय, कोणाचा मुलगा गेलाय, कोणाची आई गेली, हे कशासाठी? मग त्यांचं घरदार कसं चालणार? तुमचं कार्यक्रमासाठी त्यांचं घर उद्ध्वस्त करताय तुम्ही गोरगरिबांचं. तर मित्रांनो, हा सर्व प्रकरण फक्त न्यूजवाल्यांना पैसे देऊन हे दाबण्याचा प्रयत्न करते आणि आपल्यासारख्या भोळ्या बाबड्या गरीब लोकांचे विचार मरण होत आहे. आता मला आपली श्रद्धा आहे, श्रद्धा झाली पाहिजे, नियोजन झालं पाहिजे, पण श्रद्धा कुठपर्यंत? हे जे राजकीय लोक तुमचे फायदा घेतात इथपर्यंत जाऊ देऊ नका. तुमचं श्रद्धा, आपलं श्रद्धा आपल्या देवापाशी ठेवायचं, देव मनात ठेवायचं, देवाचं दर्शन घ्यायचं, सर्व करायचं. पण देवासाठी, या लोकांसाठी, या लोकांनी, राजकारण्यांनी आपल्या श्रद्धांचं, आपण जे श्रद्धा करतोय त्यांचा फायदा घेतलाय मित्रांनो. आणि अनेक लोक मरून सुद्धा हे डेड बॉडी देत नाहीत आहे की अनेक नागरिक त्या कुंभ मेळाव्यात दगावल्या गेले, पण जास्त बॉडी यांनी दिली नाही, दाबल्या गेले आणि सांगितलंय की सरकारी आकडा फक्त 30 लोक दगावल्या गेले. काही लोकांचं म्हणणं आहे शेकडो आणि शेकडोंच्या वरी सुद्धा आहे. मग गोरगरिबांचंच का राजकारण इथे? अमीरांना इथे कुंभमेळ्यात VIP दर्शन, VIP स्नान आणि गोरगरिबांना एका रांगेत 10-10, 20-20, 2-2 तास, 2-2 दिवस रांगेत जाऊन चेंगरा चेंगरीत मरायचं, हेच का? मित्रांनो, जागृत व्हा. माझा व्हिडिओच्या माध्यम हेच, जागृत व्हा, श्रद्धा ठेवा आणि आपल्या श्रद्धेचा राजकारणी लोकांना फायदा घेऊ देऊ नका. हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.